नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश त्या मास्कवाल्या माणसाचा पाठलाग करत असतो आणि पाठलाग करत असताना त्याचा छोटासा ॲक्सिडेंट होतो. ऋषिकेश खाली पडतो. जानकी धावत त्याच्याकडे येते. जानकी विचारते, ऋषिकेश तुम्ही ठीक तर आहात ना? तुम्हाला लागलं नाही ना? ऋषिकेश म्हणतो, नाही मी नाही, मला नाही लागलं, पण अगं तो मास्कवाला माणूस. जानकी म्हणते, तो पळून गेला, पण ऋषिकेश तुम्हाला काय गरज होती त्या माणसाच्या मागे वेड्यासारखं धावण्याची? ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी, त्या माणसाला पकडणं जास्त गरजेचं होतं. सारंगने आपल्याला ज्या माणसाबद्दल सांगितलं होतं तो हाच माणूस असू शकतो. जानकी म्हणते, ऋषिकेश मलाही तेच वाटतंय, पण अहो काही जरी असलं तरी जीवापेक्षा काही महत्त्वाचं नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, अगं तो चांगला हाताला लागला असता, पण तेवढ्यात मी गाडीला धडकलो. जानकी म्हणते, ऋषिकेश आधी आपण डॉक्टरांकडे जाऊया चला. ऋषिकेश म्हणतो, नाही मी ठीक आहे, चल आपण घरी जाऊ. जानकी ऋषिकेशला आधार देत त्याला घरी घेऊन जाते. तर इकडे घरी ऐश्वर्या मनात विचार करत असते. ऐश्वर्या म्हणते, तो माणूस इथे आला होता आणि त्या दोघांनी त्याला बघितलंय. हे सगळं काय होऊन बसलंय? तो मूर्ख मास्कवाला माणूस मला माझात म्हणाला होता की तो हळदीला नाही येणार, मग कशासाठी आला तो इथे? आता या दोघांना त्यांच्याबद्दल कळलं आणि तो जर ह्यांना दोघांना सापडला तर काय होईल? तो स्वतःबद्दल तर सांगेलच, पण माझ्याबद्दल सुद्धा सांगेल. नाही नाही, असं व्हायला नको. असं जर झालं तर लग्न होण्याआधीच मोडेल. ऐश्वर्या घाबरलेली असते, मनात खूप विचार करत असते. तर इकडे सुमित्रा अवंतिका बोलत असतात. सुमित्रा म्हणते, अवंतिका अगं काय चाललंय हे सगळं? ते काय म्हणाले का तुला? कुठे गेलेत हे दोघंही आणि कोणाचा पाठलाग करतायत? अवंतिका म्हणते, मला असं वाटतं ना की त्या दिवशी जे सारंग भाऊजी म्हणाले होते. अवंतिका बोलता बोलता गप्प होऊन जाते. आजी ऐश्वर्या तिच्याकडे बघायला लागतात. ऐश्वर्या विचारते, काय म्हणालीस तू आता? कोणते भाऊजी? अवंतिका म्हणते, ऋषिकेश भाऊजी. ते म्हणाले होते ना की तो मास्कवाला माणूस होता, त्याच्याच मागे गेले असतील. सुमित्रा म्हणते, माझं थोडं काम आहे, चल माझ्यासोबत. त्या दोघे किचनमध्ये जात असतात. ऐश्वर्या तिला थांबवते. ऐश्वर्या म्हणते, अवंतिका तू आत्ता कोणाचं नाव घेतलं होतंस? तू आत्ता सारंगचं नाव घेतलं होतंस ना? खोटं बोलू नकोस हं. अवंतिका म्हणते, हो घेतलं मी सारंग भाऊजींचं नाव, कारण सारंग भाऊजींची आम्हाला इतकी सवय झाली आहे की सवयीप्रमाणे तोंडातून नाव निघून गेलं. ऐश्वर्या म्हणते, पण तू का सवयीप्रमाणे त्यांचं नाव घेतेस? अवंतिका म्हणते, ऐश्वर्या कसं आहे ना, आम्ही सगळे एकदा तरी दिवसातून एकदा तरी सारंग भाऊजींची आठवण काढतो, त्यांचं नाव घेतो. तुझ्यासारखं नाही आहे, तुझ्यासारखं नाही आहे. विसर पण पडला आणि बोहल्यावर सुद्धा उभी राहिलीस. आमच्या सगळ्यांचं सारंग भाऊजीवर खूप प्रेम आहे, रोज आम्ही आठवण काढतो त्यांची, समजलं तुला? ऐश्वर्या म्हणते, अवंतिका वाटेल ते बोलू नकोस, मला सुद्धा माझ्या सारंगची खूप आठवण येते, पण मी माझं दुःख कोणासमोर मांडू शकत नाही.
अवंतिका म्हणते, ए गप ग, खोटे अश्रू गाळू नकोस. सुमित्रा म्हणते, अवंतिका पुरे, अगं घरामध्ये पाहुणे आहेत, प्रसंग काय, वाद काय घालताय तुम्ही? सुमित्रा अवंतिकाला किचनमध्ये घेऊन जाते. तर इकडे लता बेशुद्ध असते आणि माया तिच्या शेजारी बसलेली असते. लता सारखं जानकीचं नाव काढत असते, जानकीला भेटायचं म्हणत असते. तेवढ्यात तिथे तो माणूस येतो. तो माणूस औषध देतो आणि मायाला म्हणतो, तिला देतोय औषध. माया म्हणते, आम्हाला बाहेर जाऊ द्या ना, मी पाया पडते तुमच्या, काकूंची अवस्था तरी बघा. तो माणूस म्हणतो, ए या म्हातारीचं काय करायचं काय नाही ते आम्ही बघून घेऊ, तू सांगू नकोस, तू फक्त तिला समजव, पुन्हा असलं काही करायला जाऊ नको, कळलं ना? माया गप्प होते. तो माणूस तिथून निघून जातो. माया लताकडे येऊन बसते. लता बेशुद्धीमध्ये सारखं जानकीचं नाव काढते, जानकीला एकदा भेटायचं म्हणत असते. माया लताला म्हणते, तुम्ही आराम करा, तुमची जानकी भेटणार आहे ना तुम्हाला? लताची अवस्था बघून मायाला वाईट वाटत असतं, ती रडत असते. तर इकडे सौमित्र घरी येतो. अवंतिका काय काय घडलंय ते सगळं सौमित्राला सांगते आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश जानकी येतात. ऋषिकेशची अवस्था बघून सगळ्यांनाच एकदम धक्का बसतो. सगळे ऋषिकेशला सोफ्यावर बसवतात, त्याला पाणी देतात. सुमित्रा विचारते, ऋषिकेश हे काय झालंय? अरे असं कसं झालं? तरी मी तुला सांगितलं होतं हळदीच्या अंगाने बाहेर जाऊ नकोस. सौमित्र विचारतो, दादा तो माणूस इथे कसा आला? जानकी म्हणते, नाही माहिती, पण तो विचित्र पद्धतीने आमच्याकडे बघत होता. ऋषिकेश म्हणतो, त्याला पकडावं लागणार आहे आणि त्याशिवाय कळणार नाही की तो माणूस कोण होता. सुमित्रा ओरडते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश अरे कुणाला पकडायची, कुणाच्या मागे जायची तुला गरजच नाहीये. तुझ्या अंगाला हळद लागली आहे, मी तुला आधीच सांगत होते कुणाच्या मागे जाऊ नकोस, पण तू ऐकलंच नाहीस. बघितलं ना किती लागले तुला. ऐश्वर्या या सगळ्याचं खापर जानकीवर फोडते. ऐश्वर्या म्हणते, आई हे जानकीच्या सांगण्यावरूनच बाहेर गेले असतील, या जानकीला अक्कल पाहिजे ना. जानकी म्हणते, ऐश्वर्या गप्प बस, काही माहिती नाही ना तर बोलू नकोस. ऐश्वर्या म्हणते, का बोलायचं नाही मी, सांग ना का बोलायचं नाही? अगं माझ्या होणाऱ्या नवऱ्याला इजा झाली एवढी मोठी आणि तू मला शहाणपणा शिकवतीयस का? जानकी म्हणते, शहाणपणा शिकवत नाहीये मी, मी फक्त तुला सांगतेय. ऐश्वर्या म्हणते, काही सांगायची गरज नाहीये, हो बाजूला, माझा नवरा आहे ना, मी बघून घेते काय लागले ते. आणि हो, सगळ्यात आधी तुझी ही जी नाटकं चालू आहेत ना सगळी, ती नाटकं बंद कर. इथे माझ्या होणाऱ्या नवऱ्याला लागलंय आणि तू वाद घालतेस. जानकी बोलून कळत नाहीये का उठ म्हटल्यावरती? ऐश्वर्या जानकीच्या हाताला धरते आणि तिला उभं करते. ती जानकीला बाजूला ढकलते आणि म्हणते, ए माझ्या होणाऱ्या नवऱ्यावरती तुझी सावलीसुद्धा पडू द्यायची नाहीये. जानकी म्हणते, काय बोलतेस तू, बोलताना जरा भान ठेव. ऐश्वर्या म्हणते, मला काही भान वगैरे ठेवायची गरज नाहीये, मी जे बोलते ना ते खरं बोलते. आमचं लग्न आहे आता, बाजूला हो तू.
ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही बसा, मी मलम घेऊन येते तुमच्यासाठी. जानकी ऐश्वर्याचा हात धरते. ती म्हणते, मी आहे ना इथे, जे काही करायचं ना माझ्या नवऱ्यासाठी ते मी करीन. ऐश्वर्या जानकीचा हात झटकते आणि जानकीला म्हणते, का करणार आहेस तू सगळं? माझ्या होणाऱ्या नवऱ्याला तू का मलमपट्टी करणार आहेस? जानकी म्हणते, तो माझा नवरा आहे. ऐश्वर्या म्हणते, होता आहे नाही होता, तुमच्या दोघांचा डिवोर्स झालाय आणि लवकरच तुमचा डिवोर्स होणार आहे. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई अहो बघा ना हे सगळं काय चाललंय, या लोकांनी डिवोर्स पेपरवरती सह्या केल्या ना, म्हणजे यांचा डिवोर्स झालाय ना. आई मला बाकी काही माहिती नाही, ऋषिकेशला मलम मीच लावणार. जानकी म्हणते, नाही ऋषिकेशला मी मलम लावणार. ऋषिकेश म्हणतो, ए शांत व्हा, आणि जानकी तिला मलम लावायचं आहे ना लावू देत. अगं माझी सेवा करण्यासाठी ती इतका आटापिटा करते ना, मग करू देत ना तिला माझी सेवा. ऋषिकेश उठून उभा राहतो आणि ऐश्वर्या त्याला सावरते. ऐश्वर्या जानकीला बाजूला ढकलते आणि ऋषिकेशला वरती त्याच्या रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे लता शुद्धीवर येते आणि ती मोठमोठ्याने मायाला आवाज देते. माया बाथरूममधून धावत बाहेर येते. माया विचारते, काकू काय झाले, घाबरलायत का? लता म्हणते, हो मी घाबरले होते, मला असं वाटलं की तू मला सोडून निघून गेलीस. माया म्हणते, काकू असं तुम्हाला का वाटतं, मी का तुम्हाला सोडून जाईन? लता रडायला लागते. लता म्हणते, अगं एकटेपणाची भीती वाटायला लागली आता. आधी एकटी होते तेव्हा बरं वाटत होतं मला, पण जेव्हापासून मी माझ्या लेकीला भेटले ना आणि त्या घरामध्ये राहिले तेव्हापासून एकटेपणाची खूप भीती वाटते मला. माया तू मला सोडून तर जाणार नाही ना? माया म्हणते, नाही हो काकू, मी नाही सोडून जाणार. दोघेही गप्पा मारतात, खळखळून हसतात आणि माया लताची काळजी घेते. तर इकडे ऐश्वर्या ऋषिकेश रूममध्ये असतात. ऐश्वर्या ऋषिकेशच्या जखमांवरती मलमपट्टी करते. ऐश्वर्या विचारते, ऋषिकेश अहो कसं काय त्या माणसाला बघितलं तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या जास्त शहाणपणा करू नको, मला माहिती आहे तू त्या माणसाला ओळखतेस, तो माणूस तुलाच भेटायला आला होता ना, तू त्याला ओळखतेस ना? ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही आहो, मी कसं काय त्या माणसाला ओळखत असेल, तो माणूस मला कशाला भेटायला येईल? ऋषिकेश म्हणतो, ते तू आम्हाला कशाला सांगशील ना, स्वतःच्या हाताने स्वतःचं पितळ कशाला उघडा पाडून घेशील तू? ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश अहो काय बोलताय तुम्ही, मी खरंच सांगते, तुम्ही काय बोलताय ना मला काही कळत नाही आहे. अहो मी त्या माणसाला ओळखत नाही, त्याच्याशी माझा काही संबंध नाही आणि तुम्ही त्याच्यासोबत माझं नाव जोडताय. आता जानकीने त्या माणसाला बघितलं, तिने आरडाओरडा केला आणि तुम्ही दोघं त्या माणसाच्या मागे पळत सुटलात आणि मग तुम्हाला लागलं. अहो ऋषिकेश तुम्ही त्या जानकीच्या मागे मागे राहाल ना तर तुम्हाला हे असंच लागेल आणि असंच सगळं होईल. पण ऋषिकेश जर माझ्यासोबत राहिलात ना तर तुमचा फायदाच होईल. ऋषिकेश म्हणतो, माझा फायदा तोटा काय आहे कशात आहे मला चांगलंच कळतं, तू मला फक्त एवढंच सांग, तो माणूस इथे का आला होता, कशासाठी आला होता, या सगळ्या मागे तूच आहेस ना? ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश मी खरंच सांगते तुम्हाला. ऋषिकेश म्हणतो, बास ग, बास झाली तुझी नाटकं.
आणि हे बघ, हा भोळेपणाचा आव तुझ्या चेहऱ्यावरती आणूच नकोस, ते शोभत नाही तुला. आम्हाला चांगलंच माहिती आहे या सगळ्या मागे तुझा हात आहे. तूच काहीतरी कारस्थान करायला त्याला इथे बोलवलं होतं, हो ना? ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश अहो मला काही करायचं असेल ना तर मला काही करायची गरजच नाही आणि कोणाच्या मदतीची गरज नाही आहे, कारण ही ऐश्वर्या स्वतः सगळं करायला समर्थ आहे. आता हेच बघा ना, मी तुमच्या सगळ्यांना माझ्यासमोर झुकवलं, लग्नाची तुमच्यासमोर अट घातली आणि माझ्यासोबत तुम्ही लग्न करायला तयारसुद्धा झालात. म्हणजे ज्या बाईवरती तुम्ही जीवापाड प्रेम करता तुम्ही तिला डिवोर्स दिलाय. माझ्यासाठी तुम्ही डिवोर्स पेपरवरती सह्या केल्या. ऋषिकेश चिडतो आणि उभा राहतो. तो उभा राहतो आणि त्याचा तोल जातो. ऐश्वर्या त्याला सावरते. ऋषिकेश तिचा हात झटकतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तू जास्त बोलू नकोस हा, मी काही बोलत नाही याचा अर्थ तू जास्त करायचं नाही हा. ऐश्वर्या म्हणते, अरे हो हो, किती रागराग करताय, चिडचिड करताय ऋषिकेश, इतका राग बरा नव्हे. आणि असं उठून उभं राहू नका हो, बसा तुम्ही, मी तुम्हाला मलमपट्टी करून देते. ऋषिकेश काही बसत नसतो. ऐश्वर्या त्याच्या हाताला धरून त्याला जबरदस्तीने खाली बसवते. ऐश्वर्या म्हणते, लागले ना तुम्हाला, मग जास्त उठाठेव करू नका. आणि हो, त्रास होतोय ना तुम्हाला, मग तुम्ही जर असंच वागलात ना तर मी तुम्हाला जो त्रास देईल तो यापेक्षाही जास्त डेंजर असेल. पण ऋषिकेश तुम्हाला खरं सांगू का, मी ठरवले मी तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही. अहो आपण आता लग्न होणार आहे, मी तुमची होणारी बायको आहे, म्हणून बायको या नात्याने मी तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही. पण तुम्ही जर का असंच बोलत राहिलात ना आणि असंच तनतन करत राहिलात तर तुमचा आवाज कसा बंद करायचा हे मला चांगलंच माहिती आहे. चला आता पटकन मलम लावून घ्या, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. ऋषिकेश म्हणतो, काही गरज नाही आहे तू मलम लावायची मला. ऐश्वर्या म्हणते, असं काय करता तुम्ही, आणि काय हरकत आहे हो, मी का मलम लावायचं नाही आहे? त्या जानकीच्या गालाला तुम्ही हळद लावता आणि माझ्याकडून मलम लावून घ्यायचं नाही आहे तुम्हाला? काय झालं ऋषिकेश, असं का बघताय माझ्याकडे? तुम्हाला काय वाटलं तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन जानकीच्या गालाला हळद लावाल आणि मला काही कळणारच नाही का? बघितलं मी, सगळं बघितलं. चला जाऊ देत, आता तुम्ही माझ्या गालाला हळद लावायची. आपली हळद आहे ना, लावा हळद. ऐश्वर्या हळदीचा बाऊल त्याच्या पुढे करते आणि त्याला म्हणते, लावा माझ्या गालाला हळद. ऋषिकेश काहीच बोलत नाही. ऐश्वर्या विचारते, काय झालंय, का हळद लावत नाहीये तुम्ही मला? ऋषिकेश म्हणतो, काहीही झालं तरी मी तुला हळद लावणार नाही. ऐश्वर्या जबरदस्तीने ऋषिकेशचा हात घेते, त्या हळदीमध्ये डीप करते आणि तो हात स्वतःच्या गालाला लावून घेते. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश तुम्ही जरी मला स्वतःच्या मर्जीने हळद नाही लावली ना तरी पण तुमच्या हाताने मला आता हळद लागली गेली आहे. आता बोला, आता काय करणार? ऋषिकेश काहीच बोलत नाही आणि जात असतो. ऐश्वर्या म्हणते, थांबा, आपण मस्त सेल्फी काढू. ऋषिकेश म्हणतो, काही गरज नाही त्याची. ऐश्वर्या म्हणते, जानकीच्या आईचा फोटो भिंतीवर लावायचा आहे का तुम्हाला? चला मग सेल्फी काढू ना आपण. ऐश्वर्या ऋषिकेशसोबत सेल्फी घेते.
आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश रूममध्ये येतो. जानकी विचारते, अहो तो माणूस कोण होता, काय वाटते तुम्हाला? ऋषिकेश म्हणतो, मला माहिती आहे तो माणूस कोण आहे, सयाजी विखे पाटील. तर इकडे ऐश्वर्या स्वतःच्या वडिलांना भेटायला येते. वडील जेलमधून बाहेर येतात आणि ऐश्वर्या त्यांना मिठी मारते, त्यांना भेटते. आणि तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर सौमित्र आणि ऋषिकेश येतात. जानकी म्हणते, तू सारखी नाटकं करतेस ना, हे कुठलं नवीन नाटक आहे? ऐश्वर्या घाबरते आणि सगळे तिला जाब विचारतात.